मित्रांनो तुमचं परत एकदा स्वागत आहे मराठी साक्षी या यूट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग मालिकेच्या ॲक्टर्सची सॅलरी तर मित्रांनो आपण सगळ्यात अगोदर पाहणार आहोत प्राजक्ता दिगे ॲज कल्पना पर एपिसोड सॅलरी इज ॲप्रॉक्सिमेटली ट्वेंटी फाईव्ह थाउजंड रुपीज सेकंड मोनिका धावाडे ॲज अ स्मिता पर एपिसोड सॅलरी इज ॲप्रॉक्सिमेटली 20000 rupees next amit bhanushali as arjun per episode salary is approximately 39000 rupees the next is zuligad as Siling. per episode salary is approximately 40000 rupees next is pratik suraj as ashwin पर एपिसोड सॅलरी इज एप्रोक्सिमेटली ट्वेंटी थ्री थाउजंड रुपीज नेक्स्ट इज चैतन्य गडकरी एज चैतन्य पर एपिसोड सॅलरी इज एप्रोक्सिमेटली ट्वेंटी थाऊसंड रुपीज नेक्स्ट मयुरी जाधव एज विमल पर एपिसोड सॅलरी इज एप्रॉक्सिमेटली एटी ठाऊसंड रुपीज नेक्स्ट दिशा दानाडे ॲज कुसुम पर एपिसोड सॅलरी इज ॲप्रॉक्सिमेटली सिक्स्टीन थाउजंड रुपीज नेक्स्ट केतकी पालव ॲज साक्षी पर एपिसोड सॅलरी इज ॲप्रॉक्सिमेटली ट्वेंटी टू थाउजंड रुपीज तर मित्रांनो तुम्हाला आजचा नवीन व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि या मालिकेतील कोणती अभिनेत्री व कोणता अभिनेता तुम्हाला आवडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा